नमस्कार, आपण पाहत आहात Nav Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पारनेर तालुक्यातील प्रत्येक महत्त्वाची घटना, राजकीय हालचाली, शेतीतील समस्या, विकासकामं आणि समाजातील घडामोडी हे सर्व आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Nav Maharashtra घेऊन येत आहे पारनेर अपडेट स्पेशल रिपोर्ट, दररोज सकाळी 10 वाजता. हा आहे तुमच्या तालुक्याचा आरसा, तुमच्या आवाजाला न्याय देणारा मंच. म्हणूनच प्रत्येक पारनेरकराने हा विशेष रिपोर्ट दररोज नक्की पाहावा. पारनेर अपडेट दररोज सकाळी 10 वाजता फक्त नव महाराष्ट्रवर. त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. तर चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विजय ज्वेलर्स दुकानावर दरोड्याचा प्रयत्न, 12 सशस्त्र चोरटे सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील विजयकुमार कुलथे यांच्या सोन्या चांदीच्या विजय ज्वेलर्स या दुकानावर शुक्रवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास 10 ते 12 अज्ञात जणांच्या टोळक्याने हातात शस्त्र व लोखंडी सळई घेत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु या चोरट्यांनी या दुकानावर लावलेला सीसीटीव्ही फोडण्याने दुकान मालकास जाग आली व आवाज दिल्याने या चोरट्यांनी हत्यारे घेऊन धूम ठोकली. या घटनेची माहिती ज्वेलर्स मालकांनी अहिल्यानगर पोलीस 112 वर नंबरवर दिली असता अर्ध्या तासांनी या ठिकाणी पारनेर पोलीस दाखल झाले होते. तोपर्यंत या चोरट्यांनी या ठिकाणाहून पळ काढला. तर पारनेर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी घटनास्थळी दाखल होऊन तपासाची सूत्रे फिरवली आहेत. तर या ज्वेलर्सच्या दुकानाच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक चेतन बोरसे नेमला असून या चोरट्यांनी बोरसेंचा हात व तोंड बांधून डोक्यात पिशवी घालून शेजारी असलेल्या ज्ञानेश्वर हॉटेलच्या बोळीमध्ये टाकून दिले. शेजारील लोक आवाजाने जागे झाल्याने चोरट्यांनी सुरक्षा रक्षकाचा मोबाईल, हेल्मेट, ट्रॅकसूट काही व इतर साहित्य घेऊन तेथून पळ काढला आहे. दरोड्याच्या उद्देशाने चोरट्यांनी या दुकानाचा सीसीटीव्ही कॅमेरा फोडला असून या घटनेमुळे बाजारपेठेत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
जयंत पाटील साहेबांबाबत जर बोलायचं म्हणलं तर एक आदर्श राजकारणी म्हणून त्या व्यक्तिमत्वाकडे आपण पाहत असतो. हल्ली राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा राहिलेला नाही. तुम्ही पाहिलं असन या सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये ह्या सरकारमधल्या काही जबाबदार जे जबाबदार प्रमुख म्हणून राज्यामध्ये फिरतात त्यांनी असे काही लोक ठराविक लोकांना समाजामध्ये चिथावणी देण्यासाठी पाठवलेले आहे की ते वेगवेगळ्या नेते मंडळीवर खालच्या पातळी बोलतात. काल जयंत पाटील साहेबांवर बोलले, मधल्या काळात ताईंवर बोलले, पवार साहेबांवर बोलले. वेगवेगळ्या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम केलं जातं. तर माझी आपणाद्वारे राज्य सरकारमधल्या प्रमुखांना विनंती, तुम्हाला आता ठीक वाटतं तुम्हाला चांगलं वाटतं, पण तुम्ही यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृतपणा घालू राहिलेले आहेत आणि त्याचा निश्चित तुम्हाला फाटका बसल्याशिवाय राहणार नाही.
चाचघाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड, त्याचे इतर चार साथीदार 7,90,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडून केले जेरबंद. सविस्तर बातमी अशी की दिनांक 20/9/2025 रोजी रात्री तपास पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या रोडवर चाचघाटाजवळ एक काळ्या रंगाची इनोव्हा वाहन क्रमांक MH 01 VA 7422 हिच्यामधून गौरव घायाळ व त्याच्याबरोबर 3 ते 4 इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेला असल्याचं खात्रीशीर माहिती मिळाली. पथकानं बातमीतील ठिकाणी दिनांक 20/9/2025 रोजी रात्री 3:50च्या सुमारास जाऊन खात्री केली असता चाचघाटाच्या अलीकडे एक काळ्या रंगाची इनोव्हा वाहन क्रमांक MH 01 VA 7422 रोडच्या कडेला अंधारामध्ये थांबल्याचं दिसून आलं. पथकाने सदर इसमांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव गौरव हरिभाऊ घायाळ, वय 24 वर्ष, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सतीश बाळासाहेब पावडे, वय 35 वर्ष, मूळ राहणार दरोडी, तालुका पारनेर, हल्ली राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. अनिकेत रमेश साळवे, वय 29 वर्ष, राहणार ओम एंटरप्राइजेस पाठीमागं, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. विशाल सुरेश जाधव, वय 23 वर्ष, राहणार अब्दुप रोड, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. गोविंद बबनराव गाडे, वय 36 वर्ष, राहणार ग्रामपंचायत मागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिलं नाही. पथकानं पंचासमक्ष संशयिताची अंगझडती घेता त्यांच्या कब्जात 30,000 रुपये किमतीचं एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, 500 रुपये किमतींचे एक तलवार, 100 रुपये किमतीचे गिलभर, एक बेसबॉलचा दांडका, 60,000 रुपये किमतींचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 7 लाख रुपये किमतीचे एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण 7,90,600 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वर नमूद आरोपी यांच्याविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 839/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 310(4), 310(5), 310(6), आर्म ॲक्ट 3/25, 4/25 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला.